जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट ओपिनियन पोल आपण बघणार आहोत. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि ती आपल्याच हातात असावी असे प्रत्येक पक्षाला वाटतं, परंतु त्यासाठी मुंबईत स्वतःची संघटना मजबूत असावी असे प्रत्येक पक्षाला वाटतं. परंतु त्यामध्ये ग्राउंडला गेलं तर कोणता पक्ष मजबूत आहे आणि कोणता पक्ष सत्तेत येईल हे आपल्याला बघायला मिळेल. ओपिनियन पोलमध्ये एकूण मुंबई महानगरपालिकेच्या 227 जागांपैकी कोणता पक्ष किती जागा जिंकेल आणि कोणाचा झेंडा मुंबई महानगरपालिकेवर फडकेल, उद्धव ठाकरे यांचा झेंडा महानगरपालिकेवर फडकेल की एकनाथ शिंदे आणि महायुती सरकारचा झेंडा महापालिकेवर फडकेल हे आपण बघणार आहोत. मुंबई महानगरपालिकेवर 30 वर्षे शिवसेना ठाकरे यांची सत्ता आहे. या ओपिनियन पोलमध्ये आपण बघूया की शिवसेना ठाकरे सत्ता राखतात की भाजप सत्ता येते. संपूर्ण आपण ओपिनियन पोल बघूया. त्यामध्ये पहिला पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. राष्ट्रवादी अजित पवार गट हे 6 जागा जिंकतील असा प्राथमिक अंदाज आता व्यक्त केला जात आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी ही पहिल्यापासूनच मुंबईमध्ये नाही, त्यामुळे त्यांच्या साहजिकच कमी जागा येतील. त्यानंतर दुसरा पक्ष आहे शिवसेना एकनाथ शिंदे गट. एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या 26 जागा येतील असं आता चित्र दिसत आहे. विधानसभेला त्यांनी मुंबईत जरी चांगलं प्रदर्शन केलं असलं तरी ठाकरेंची शिवसेना ही मुंबईत मजबूत असल्यामुळे शिंदे गटाला यावेळी जास्त जागा मिळताना दिसत नाहीत. त्यानंतर पुढील पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांचा. तर बघूया त्यांना किती जागा मिळताना दिसत आहेत. या ओपिनियन पोलमध्ये राजसाहेब ठाकरे यांना 11 जागा मिळताना दिसत आहेत. जरी राजसाहेब ठाकरे यांचे विधानसभेला आणि लोकसभेला खराब प्रदर्शन झालं असलं तरी त्यांचं महानगरपालिका निवडणुकीत चांगलं प्रदर्शन झालं आहे आणि त्यांना 11 जागा मिळताना या ओपिनियन पोलमध्ये दिसत आहेत. त्यानंतर पुढील पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. त्यांच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 5 ते 6 जागा येतील असं चित्र दिसत आहे. त्यामुळे शरद पवार गटाला सुद्धा मुंबईमध्ये चांगल्या पद्धतीने यश मिळवता आलेलं दिसत नाहीये. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीने चांगल्या पद्धतीने तयारी केली असली तरी गेल्या 3-4 वर्षापासून केलेली दिसत आहे, परंतु त्यांना अनपेक्षित यश मिळताना दिसत आहे. त्यांच्या फक्त 79 जागा जिंकलेल्या दिसत आहे. त्यामुळे ते सत्तेपासून दूरच राहणार असतील असं तर आता तरी चित्र दिसत आहे. त्यांनी महाराष्ट्रामध्ये विधानसभेला चांगली कामगिरी केली असून सुद्धा त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्या करिश्मा दाखवता आला नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला सत्तेमध्ये राहण्याचे चान्सेस कमी असल्याचं दिसत आहे.
त्यानंतर इतर आणि अपक्ष असे 14 जागा जिंकताना दिसत आहेत. छोटे मोठे पक्ष आणि अपक्ष मिळून 14 जागा जिंकताना दिसत आहेत. त्यामध्ये समाजवादी पक्षाला आणि MIMच्या पक्षाला एक एक जागा, अशा बारीक सारीक 2-3 पक्षांना, छोटे मोठे अपक्षांना मिळून 14 या जागा अपक्षांना मिळण्याची शक्यता आता या ओपिनियन पोलनं तरी दिलेली आहे. त्यानंतर महाविकास आघाडीतील महत्त्वाचा पक्ष म्हणजे काँग्रेस. काँग्रेसच्या फक्त 28 जागा जिंकताना दिसत आहेत. काँग्रेसचे नेतृत्व नाना पटोले यांच्यासोबत असून त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभा आणि लोकसभेला चांगल्या पद्धतीने यश मिळवता आलेलं नाही आणि त्यानंतर मुंबई महानगरपालिकेत सुद्धा त्यांना मनापासून प्राप्त झालेलं नाही. त्यामुळे काँग्रेस पक्ष हा डगमगल्यासारखा आता तरी दिसत आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गट, ज्यांची गेल्या 30 वर्षापासून मुंबई महानगरपालिकेवर सत्ता आहे, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 87 जागा मुंबई महानगरपालिकेत मिळताना दिसत आहेत. 87 जागावर येऊन शिवसेना उद्धव ठाकरे मुंबईतला सर्वात मोठा पक्ष बनणार असल्याचे चित्र आता तरी दिसत आहे. त्यामुळे मुंबईकरांनी मुंबईत ठाकरेंचीच शिवसेना पाहिजे असा पण करूनच त्यांना निवडून देतील असं आता तरी ओपिनियन पोलनुसार सांगण्यात येत आहे. त्यामुळे मुंबईवर पुन्हा एकदा ठाकरेंचा भगवा फडकेल यात काही शंका नाही असं आता चित्र दिसायला लागलं आहे. सर्वसमावेशक हिंदुत्व आणि ठाकरे यांची मराठी माणसाची जोडलेली नाळ, त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरेंचाच भगवा फडकेल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही सुद्धा आपलं मत कमेंट करून मांडू शकता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच मुंबई महानगरपालिकेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेना भगवा फडकेल की भाजप आणि महायुती सरकारमधील शिंदे गट मिळून मुंबई महानगरपालिकेवर झेंडा फडकवतील, हे तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.